THE बहुजन आवाज।
बंजारा समाजाला ST प्रवर्गात आरक्षण मिळावं आणि बंजारा समाजाला ST प्रवर्गात समाविष्ट करून घ्यावं यासाठी संपूर्ण महाराष्ट्रात मोर्चे आंदोलन चालू आहे। आज आपण उपस्थित आहोत Darwha शहरामध्ये आणि नुकताच Darwha शहरामध्ये मोर्चा काढण्यात आला आणि माझ्यासोबत संदेश भाऊ चव्हाण खुद्द उपस्थित आहे। आपण भाऊ पाहतो आहे की आज Darwha शहरामध्ये मोर्चा काढण्यात आला, हजारोच्या संख्येने बंजारा बांधव येथे उपस्थित झाले। तर काय मागणी नेमकी असणार आहे आपली, त्याविषयी सांगा।
आपण बघतोय की आज एवढा मुसळधार पाऊस झाल्यानंतर देखील आंदोलनातला एकही व्यक्ती हलला नाही किंवा कमी झालेला नाही आहे। याच्यावरून आपण बघू शकतो की दारव्यामध्येच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा समाज रस्त्यावर उतरलेला आहे। याच्या मागची प्रमुख कारण असं आहे की 2 सप्टेंबरला मराठा समाजाला हैदराबाद गॅजेटच्या आधारे जे काही आरक्षण देण्यात आलं, तर त्या हैदराबाद गॅजेटमध्ये या समाजाची नोंद आदिवासी आहे आणि म्हणून हा समाज पेटून उठला आहे की त्यांना जर तुम्ही हैदराबाद गॅजेटच्या आधारे आरक्षण देताय तर आम्हाला का नाही, कारण आमची नोंद तिथे आदिवासीमध्ये आहे म्हणून। आणि हे फक्त निमित्त जरी झालं असेल तरी मागणी आमची पूर्वीपासूनच आहे। आम्ही लहान होतो जेव्हा आम्हाला कळत नाही तेव्हापासूनही मागणी मागतोय। वसंतराव नाईक साहेबांनी प्रयत्न केले, रामराव महाराजांनी प्रयत्न केले आणि खुद्द गोरसेनेच्या वतीने 2013मध्ये जवळपास संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 25 मोठे मोठे आंदोलन आपण केलेली आहेत। आणि हैदराबाद गॅजेटचा आधार हा एक जरी पुरावा असेल तर त्याच्या व्यतिरिक्त सगळ्यात महत्त्वाचं 1965ला लोकूर कमिशनने जे काही रेकमेंड केलेल्या जे काही 5 निकष आहेत त्या पाचीच्या पाची निकष हा समाज पूर्ण करतोय। सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आदिमतेचं लक्षण आजही हा समाज शिकार करून खातोय। आणि याच्यामध्ये एक जे सळोई नावाचा जर तुम्ही आमचा प्रकार बघितला तर ते जर कोणी बघितलं तर त्याच्यापेक्षा आदिमतेचं लक्षण काय असू शकत नाही।
निश्चितच. याचबरोबर आपण पाहतो आहे की प्रतिवादी म्हटल्यापेक्षा प्रतिमोर्चा यामधून निघत आहे आदिवासी समाजाचा की बंजारा समाजाची आमच्या समाजामध्ये किंवा आमच्या प्रवर्गामध्ये घुसखोरी नको याविषयीचा प्रतिमोर्चा संपूर्ण महाराष्ट्रात निघत आहे। तर यामधून आपण आदिवासी बांधवांना काय सांगाल?
आदिवासी बांधवांना माझी हात जोडून नम्रतेची विनंती आहे की कृपा करून त्यांनी गैरसमज करून घेऊ नये। याच्यामागे कोणीतरी कुठली तरी एक शक्ती काम करते असं मला वाटतंय। जाती जातीमध्ये समाजासमाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम इथे केलं जात आहे। आणि मागे जे एका BJPच्या आमदाराने तर स्टेटमेंटच देऊन टाकलंय की संविधान जोपर्यंत आहे तोपर्यंत आमचं काय करून, म्हणजे ते आता शब्द वापरू शकत नाही आम्ही।
मला सांगायचं आहे की तुम्ही आमदार आहात, संविधानिक पदावर आहात आणि संविधान काय तुमची एकट्याची जागीरदारी आहे का? अहो, संविधान सगळ्यासाठीच आहे, तुमच्या आमच्या सगळ्यांसाठी आहे आणि संविधानाच्या आधारावरच सगळं काय होईल. आणि ऑगस्ट 1924 सुप्रीम कोर्टचं जे काही जजमेंट आहे त्या जजमेंटच्या आधारे आम्ही यांना सांगू इच्छितो की तिथे शासनाला अधिकार आहे की SC आणि STमध्ये उपवर्गवारी करून समाविष्ट करून ते घेऊ शकतात. त्या महत्त्वाच्या जजमेंटच्या आधारे आदिवासी समाजाचा आम्हाला नको आहे, त्यांच्या ताटातला आम्हाला नको आहे, आम्हाला आमचं ताट घेऊ द्या. फक्त एका घरामध्ये दोघे भाऊ भाऊ म्हणून आम्हाला घ्या तुम्ही असं म्हणतोय, त्यांच्या ताटाला नको आहे आम्हाला. अहो, आम्ही आधीपासून आदिवासी आहे पण आमच्यासोबत घात झाला आहे. 1978 ते 1871 ते 1952चं जर आपण क्रिमिनल ट्राईब ॲक्ट बघितला तर त्यामध्ये आमच्यासोबत 13 आणि आम्ही 14 असे 14 जाती ह्या गुन्हेगारी जमात म्हणून त्या ठिकाणी नोंद आहे. जमात म्हणजे ट्राईब, म्हणजे हा पुरावा आहे. 1931ची जनगणना आहे, CPI बेरारचा मुद्दा आहे, इदाते आयोग आहे, बापट आयोग आहे, एवढं सगळं आहे. आणि म्हणून हा समाज एकतर शांतप्रिय आहे, जोपर्यंत तो शांत आहे तोपर्यंत शांत आहे. आणि शासनानं
आता आपण पाहतो आहे की संपूर्ण जिल्ह्यात, महाराष्ट्रातील संपूर्ण जिल्ह्यात आणि तालुका तालुका लेवलवर मोर्चे निघत आहे. मोठ्या हजारोच्या आणि लाखोच्या संख्येने मोर्चे निघत आहे. तर या समोरचा आपला टप्पा काय असणार आहे आंदोलनाचा, याविषयी सांगा.
आम्ही राज्य पातळीवरती बंजारा आरक्षण कृती समिती त्या ठिकाणी निर्माण केलेली आहे. आता किमान एक 15 तारखेपर्यंत रस्त्यावरचे आंदोलन चालू आहेत. त्यानंतर आम्हाला रास्ता रोको आंदोलन करावं लागेल, त्यानंतर साखळी आंदोलन करावे लागतील, त्यानंतर आमदार लोकांच्या घरावर जाऊन ठिय्या आंदोलन करावं लागेल, त्यानंतर समोरचा टप्पा आम्हाला निश्चितच रास्ता रोको आंदोलनाचा आम्ही विचार करतोय आणि मग हळूहळू पुढच्या गोष्टी आम्ही करू.
समोरचा टप्पा काय राहणार आहे आपला? निश्चितच. सोबतच आपल्या सोबत येथे महिला सुद्धा उपस्थित आहे. ताई, आपलं नाव सांगा.
पुष्पा जाधव, शिवसेना शहर प्रमुख यवतमाळ आणि राष्ट्रीय बंजारा परिषदेची राज्य महिला संघटिका.
आपण पाहतो आहे की Darwha शहरामध्ये हजारोच्या संख्येने लोक सर्व जमलेले आहेत आणि मोर्चा काढला आहे. तर नेमकी काय मागणी असणार आहे आपली?
आमची मागणी एकच आहे. आज तर हजाराच्या वर तर आमच्या बंजारा समाज इथे जुळलेली आहे. आमचं एकच मागणी आहे की जो हैदराबाद गॅजेटमध्ये जो आमचं आदिवासीमध्ये आमचं आरक्षण आजपासूनच नाही तर 70-75 वर्षापासून सुरू आहे आणि ते लढा पहिलेपासूनच सुरू आहे. तर आम्हाला आमच्या ST आरक्षणमध्ये आम्हाला आमचा अधिकार आहे, आम्हाला आमचा हक्क द्यायला पाहिजे. आम्ही STमधून का मागत आहे की आम्ही ऑलरेडी STमध्येच आहो, पण जो OBCंना तुम्ही जो आरक्षण दिलेले आहे त्यांचं आम्ही अभिनंदनच करू, पण जर आमच्या बंजारा समाजाला जर आरक्षण मिळालं नाही तर आम्ही रोड फोडून आम्ही आंदोलन करू. जर आम्हाला आमच्या अधिकारचा दिलेला नाही तर आमची त्यांच्या छाताडावर पाय देऊ, तरी आम्ही आमचे आरक्षण घेतल्याशिवाय गप्प बसणार नाही.
निश्चित.
निश्चितच आम्ही प्रखर आंदोलन करू असं या ताईंनी शासन प्रशासनाला आणि सरकारला इशारा दिलेला आहे. सोबतच काही समाज बांधव आपल्यासोबत उपस्थित आहे. काका, आपलं नाव सांगा.
मी देवराव राठोड, अध्यक्ष बंजारा क्रांती दल, यवतमाळ जिल्हा. आमचं जे <clears throat>
काय मागणी असणार आहे? आपण हजारोच्या संख्येने Darwha शहरामध्ये उपस्थित झालेला आहात. नेमकी मागणी काय आणि कशा प्रकारे तुम्हाला आरक्षण मिळायला पाहिजे किंवा ST प्रोग्राममध्ये समाविष्ट करायला पाहिजे?
जसं हैदराबाद गॅजेटनुसार जसं यांना भेटलं, मराठांना जरांगे पाटलांना घेतलं, त्याच प्रकारे आम्ही हा आरक्षण घेऊ. आमचा जो समाज आहे हा आदिवासीच आहे मूळपासून. चार स्टेटमध्ये आम्ही आदिवासीच आहोत, पण महाराष्ट्रात काही वरच्या लेवलवर काही हा प्रकार झाल्यामुळे हा आरक्षण आम्हाला भेटलं नाही, म्हणून हा आम्ही आरक्षण मिळूनच घेणार आहे. आता प्रत्येक जिल्ह्या ठिकाणी, तालुका ठिकाणी
की आदिवासी समाजामध्येच समाविष्ट करून घ्यावे अशी मागणी का? कारण महाराष्ट्रामध्ये पाहतो आपण भटक्या जमातीमध्ये आपली समाविष्ट आहात आपण, भटक्या जमातीमध्ये नोंद आहे, याविषयी काही सांगा.
तर आमचं जे समाज आहे हा भटका आहेच, परंतु आम्हाला आदिवासी ST आरक्षण भेटलं पाहिजे ना, असं आमचं म्हणणं आहे. कारण की हा समाज चार UPमध्ये, मध्य प्रदेशमध्ये, तेलंगणा, आंध्रामध्ये आदिवासीच आहोत आम्ही. या ठिकाणी कमिटी आली होती, वरून कमिटी आली होती, पण त्या कमिटीनं का केलं, ते घोटाळा करून टाकला आणि आमचा जो ST प्रवर्गामध्ये देणार होते आम्हाला आरक्षण, तो आरक्षण भेटलं नाही. त्यामुळे आम्ही मागे राहिलो, वंचित राहिलो यापासून. आता हे जसं एक निमित्त झालं जरांगे साहेबांना जे हैदराबाद गॅजेटनुसार भेटला, त्यानुसारच आम्हाला सुद्धा मिळालं पाहिजे. आमचं जे मोर्चा होता आझाद मैदानावर 5 जानेवारीला मोर्चा ठरलेलाच होता STसाठी, परंतु आता हे जे जरांगे पाटलांना हैदराबाद गॅजेटनुसार जो आरक्षण भेटला त्यामुळे आम्ही सुद्धा जागे झालो आणि मोठ्या प्रमाणात ज्या जिथे जिथे जिल्हा आहे, तालुका आहे, त्या ठिकाणी मोर्चे निघत आहे. आता आम्ही 6 तारखेला भव्य आणि दिव्य ऐतिहासिक असा मोर्चा यवतमाळमध्ये काढणार आहे आम्ही. एक कृती समिती झाली आहे, त्याच्यात सर्व चांगले लोक आहे आणि पूर्ण गावागावात आमचा प्रचार चालू आहे. आम्ही सर्व लोकांना कन्व्हर्ट करून राहिलो, या तुम्ही का या कार्यक्रमाला. आणि हा भव्य दिव्य म्हणजे ज्या ठिकाणी दोन दोन जिल्ह्यात मुख्यमंत्री झाले आहे, वसंतराव नाईक आणि सुधाकर नाईक, त्या जिल्ह्यात हा भव्य दिव्य हा मोर्चा राहणार आहे. याची नोंद सरकारने घ्यायला पाहिजे, न घेतली तर याचा परिणाम समोर खूप भयानक होणार आहे.
निश्चितच हे आंदोलन आम्ही संपूर्ण महाराष्ट्रात प्रखर करू आणि ज्वलंत करू अशा प्रकारचा इशारा यांनी शासन, प्रशासन आणि सरकारला दिलेला आहे. सदानंद खिल्लारे, THE बहुजन आवाज, Darwha.